श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. क्रिएटिव्ह सुवर्ण ह्या आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज व्लॉग स्टार्ट करते, बाजारातनं वगैरे जाऊन आली आहे, आत्ता जस्ट आली आहे, सामान ठेवलं आहे आणि व्लॉग स्टार्ट केलं आहे. बाजारात केला नाही कारण का मी फोन घरीच ठेवून गेलेली. आज ना स्पेशली आज बुधवार आहे, हे लोकं खातात नॉनव्हेज, ते ह्यांच्यासाठी मी बनवत आहे व्हाईट चिकन बिर्याणी. त्याची तयारी मी कालपासून केली आहे, तर ती तुम्ही बघा. आणि मी बाजारातनं आता काय काय आणले ते दाखवते. काल मी काय थोडंफार करून ठेवलेली तयारी, जसं काय अद्रक लसूण पेस्ट, त्याचबरोबर कांदा तळून घेतलेला, कशा प्रकारे लागतं काय काय ते आज तुम तुम्हाला बिर्याणीची रेसिपी, व्हाईट चिकन बिर्याणीची रेसिपी शेअर करते. त्यासाठी थोडंफार सामान म्हणजे दही वगैरे फ्रेश क्रीम लागतं ते आणायचं होतं. आणि मी सहसा जात नाही बाजारात, पण श्रियल झोपलेला, श्रावणीसुद्धा झोपलेली, त्यामुळे विचार केला का हे लोकं आहेत घरी, आपण ह्यांच्याबरोबर पटकन जाऊन यावं आणि त्यानंतर मग बिर्याणी पण बनवायची. ह्यांना सांगितलं असतं तर हे अजून काही घेऊन आले नसते, म्हणून मी गेले. ह्यांची बिर्याणी बनवते ती एकदम सोपी पद्धत आहे, एकदम सोप्या पद्धतीने शॉर्टकटमध्ये तुमच्याबरोबर शेअर करते. अगोदर थोडीफार तयारी केली ना का बिर्याणी ज्या दिवशी बनवतो ना त्या दिवशी घाई उडत नाही. तर यांना व्हाईट चिकन बिर्याणी बनवते आणि मग मी कशाला मागे राहू, मलासुद्धा मी पनीर घेऊनच आली आहे. तर काय आणले ते दाखवते आणि डायरेक्ट रेसिपी शेअर करते. ब्लॉग मोठा होईल पण शॉर्टकटमध्ये दाखवण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. तर बाजारातनं इथे मी पुदिना, कोथिंबीर आणि एक पालेभाजी आपली आता गावठी जी आलेली आहे ती घेतलेली आहे, शेंगा वगैरे थोडंफार जे साहित्य. त्यानंतर ह्यांनी लसूण घेतलेला, तर कांदे तर भरलेले आहेत भरपूर, लसूणसुद्धा घेऊन ठेवला अगोदरचा आहे. त्यानंतर बेसिक आपल्याला जे लागतं कोथिंबीर, मिरची वगैरे ते सगळं घेऊन आली. आठवड्यातनं मी एकदा तरी जातेच, कारण का संपल्यावर मग प्रत्यक्षात मी जाते, नाहीतर हे मला देतात आणून नेहमी. तर इथे पनीर घेतलेलं, दही आणि फ्रेश क्रीम हे आता आपल्याला बिर्याणीसाठी लागणार आहे. त्याचबरोबर कैऱ्या घेतल्या लोणच्यासाठी, तर लोणचा बनवायचा आहे, थोडासाच बनवते मी, अगोदर भरपूर बनवायची पण आता मलाच खायचं नाही त्यामुळे मी थोडंच बनवते आणि थोडंसं टेस्टसुद्धा करते. मी अगदी नाही खात असं नाही, खाते. आंबे घेतलेले, अद्रक लसूण कोथिंबीर वगैरे जे लागतं ते साधं आपलं नॉर्मल. बाकी काय भाज्या वगैरे एवढ्या घ्यायच्या नव्हत्या त्यामुळे भाज्या नव्हत्या घेतल्या, एक दोनच घेतलेल्या.
आणि होत्या भाज्या त्यामुळे नव्हत्या घेतल्या. तर मी माझ्या कामासाठी मेन म्हणजे गेलेली आणि दिसलं बाजारामध्ये जे काय ते उचलून आणलं. तर आता हे व्यवस्थित पण करायला लागेल. आणलं ना सामान का त्याचं व्यवस्थित करून ठेवणं तितकंच जरुरी असतं. त्यानंतर ना तुम्हाला मी बिर्याणी मसाल्याची रेसिपी दाखवते, कारण का आपल्याला बिर्याणी मसाला लागणार आहे या रेसिपीसाठी. मी घरीच तयार करते. इथे दालचिनी घेतलेली आहे मी दोन चमचे अंदाजे. त्यानंतर धने जिरं, धने तीन चमचे, जिरा दीड चमचा, चक्री फूल घेतलेले आहे दोन चमचे. इथे ना अर्धा जायफळ घेतले, वेलची एक चमचा, काळा मिरी एक चमचा, लवंग एक चमचा, मोठी वेलची दोन चमचे, जायपत्री मायपत्री दोन चमचे आणि शहाजिरा दीड चमचा. असा अंदाजाने मसाला केलेला आहे हा. आणि जर तुम्हाला याची चांगली व्यवस्थित अजून रेसिपी पाहिजे असेल तर शॉर्टमध्ये मी दिलेली आहे बिर्याणी मसाल्याची रेसिपी, जरूर बघा आणि बनवा घरी, कारण का घरी आपल्या साध्या मसाल्याने एवढा सुंदर बिर्याणी मसाला होतो ना, आणि मेन म्हणजे भरपूर क्वांटिटीमध्ये होतो. बारीक गॅसवर कढई तापत ठेवायची, छान कढई तापली का त्यामध्ये मसाले घालायचे आणि छान शेकवून घ्यायचे. कलर चेंज नाही झाला पाहिजे, नॉर्मलच भाजून घ्यायचे सुगंध येईपर्यंत. त्यानंतर गॅस बंद करून कढईमध्ये तसेच ठेवायचे मसाले. मसाले थंड झाले का मिक्सरमध्ये छान बारीक असं त्यांना वाटून घ्यायचं. तरी साधी सोपी रेसिपी आहे बिर्याणी मसाल्याची, तेजपत्ता तुम्ही वरनं घालू शकता. आता इथे बघा मी बिर्याणी मसाला आहे ना तो गरम थोडासा असतो वाटल्यावर, तर तो थंड होण्यासाठी साईडला काढून ठेवायचा आणि हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचा. इथे बिर्याणी मसाला आपला तयार झाला. त्यानंतर मेन म्हणजे आपल्याला लागतो कांदा. बिर्याणीचं सगळ्यात मेन आणि मूळ आहे कांदा. इथे कांदे मी जास्तीचे कट करून घेतलेले, कारण का मी जास्त बनवत होती तळलेला कांदा म्हणून. त्यामध्ये ना थोडीशी साखर आणि मीठ घालून छान चुरून घ्यायचं आणि मग कडकडीत गरम तेलामध्ये तो तळून घ्यायचा. जास्त कांदा होता म्हणून मी दोन बॅचमध्ये तो तळून घेते आणि छान कुरकुरीत असा थोडासा लाईट ब्राऊन कलरवर तळायचा, कारण का बाहेर काढला ना गरम असल्यामुळे तो जास्त ब्राऊन होतो, म्हणून लाईट ब्राऊन कलरवर अगोदर तळायचा. छान दोन्हीही बॅच मी तळून घेतले आणि थंड करून घेतले, अगदी गार झाले ना आणि खूप कुरकुरीत होतं अशा प्रकारे कांदा तळल्यावर आणि खायला टेस्टी लागतो. मी नुसताच खाते, मला फार आवडतो. त्यानंतर थंड झाल्यावर हवाबंद डब्यामध्ये भरायचा, छान एक महिनाभर टिकतो. खरं तर बिर्याणी आपण जास्त बनवतो ना, पुलाव वगैरे काहीही बनवलं वरण घातलं ना का टेस्टी होतो, म्हणून तो जास्त राहत नाही, पण एक महिना टिकतो. आता बघा काल रात्री बनवलेला हा कुरकुरीत कांदा आपला तयार आहे आणि आता मी पुढची प्रोसेस दाखवते काय काय लागणार आहे. तर इथे ना अद्रक लसूण पेस्ट मी अगोदर करून घेतलेली, तीसुद्धा माझी रेडी होती. त्यानंतर इथे कसुरी मेथी घेतलेली आहे मी, जे काही साहित्य घालणार आहे ते तुम्हाला दाखवते. त्यानंतर हा बिर्याणी मसाला आहे, आपण अगोदरच केलेला, तो पुलावसाठी भाजीसाठी चालतो हा मसाला. हिंग आणि आपले बासमती तांदूळ इथे मी अर्धा किलोपेक्षा जास्त घेतलेत, पाऊण किलो बासमती तांदूळ घेतलेत, कारण का मलासुद्धा मी बिर्याणी बनवणार आहे. त्यानंतर अर्धी वाटी भरून बदाम मी गरम पाण्यात भिजत घातलेले सकाळीच, तर त्यांची आता मी पेस्ट करून घेते. व्हाईट बिर्याणीची स्पेशलिटी आहे, त्यामध्ये बदाम जातात, बदामची पेस्ट, त्याचबरोबर अमूलची फ्रेश क्रीम, त्यामुळे बिर्याणी ही व्हाईट होते. तर आता बघा मी सगळं साहित्य काढलेलं आहे. आता बदामची पेस्ट करून घेते पहिले आणि त्यानंतर आपण चिकनला पूर्ण मसाले लावून घेऊया. तर सगळ्यात अगोदर पेस्ट करून घेतली आहे, साईडला ठेवते आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतल्यात आणि आता ते भिजत घालूया. तर तांदळाच्या वरपर्यंत पाणी येईल इतकं पाणी घालून त्याला आपण साईडला भिजायला ठेवून देऊया. साधारण अर्धा तास भिजतील तोपर्यंत आता आपण चिकनला पूर्ण मसाले लावूया. त्या अगोदर ना ह्या बिर्याणीमध्ये लाल मसाला जाणार नाही आहे, नाहीतर ती लाल होऊन जाईल, म्हणून या बिर्याणीमध्ये हिरवी मिरची घालायची, पण ती अशा प्रकारे कट करून घालायची, पेस्ट नाही करायची. पेस्ट केली ना तर ग्रीन बिर्याणी होईल. म्हणजे ग्रीन बिर्याणी बनवण्यासाठी त्यामध्ये आपल्याला पुदिना, कोथिंबीर आणि मिरचीचा जास्त वापर करावा लागतो. आणि नॉर्मल बिर्याणीमध्ये आपण मिरची पावडर वापरतो, पण व्हाईट बिर्याणीमध्ये मिरच्या अशा कट करून वापरायच्या. जितकी जास्त तिखट आवडते आपल्याला, नॉर्मल जितकं तिखट खातो तितकी आपण घालू शकतो. इथे कोथिंबीर आणि पुदिना मी कट करून घेतलेला आहे, ह्याचीसुद्धा पेस्ट करायची नाही तर कट करून घालायचं, नाही तर मग हिरवा कलर येतो म्हणूनच. आता हे सुद्धा मी साईडला काढून घेते. आता इथे मी अर्धा किलोपेक्षा जास्त चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक मोठी वाटी भरून दही घातली आहे. तर दही मी अंदाजाने घातले, पण तुम्हाला मी वाटीचा अंदाज सांगते, तर एक मोठी वाटी घालायची, थोडी जास्त झाली तरी चालते. आता मसाले घालते. इथे मी बिर्याणी मसाल्याचाच वापर करेल, कोणताही दुसरा मसाला नाही वापरणार आहे, हळदसुद्धा नाही वापरणार आहे. त्यानंतर ना अद्रक लसूण पेस्ट दोन चमचे, बिर्याणी मसाला दोन चमचे आणि मिरच्या सात ते आठ, कमी जास्त करू शकता. हे नॉर्मल म्हणजे तिखटच नव्हती लागत, तुम्हाला खूप तिखट पाहिजे असेल तर अजून मिरची वापरू शकता. पुदिना कोथिंबीर घातले, त्याचबरोबर मीठ चवीपुरतं आणि छान मुठ्ठी भरून कसुरी मेथी घातलेली आहे. इथे तेजपत्ता मी घालायला विसरलेली, तुम्ही घालू शकता. हिंग थोडंसं थोडंसं घातलं. बदामची पेस्ट आणि अमूलची फ्रेश क्रीम नंतर घालणार आहोत, पुढे दाखवेलच तुम्हाला. छान मूठ मूठ भरून मी इथे कांदा घातलेला आहे, भरपूर सारा. जितका कांदा असेल तितकी बिर्याणी टेस्टी होते. आता ना बाऊल छोटा पडत होता, त्यामुळे मी विचार केला ज्या टोपामध्ये आपण बिर्याणी बनवणार आहोत ना त्याच टोपामध्ये मी छान मिक्स करून घेते, म्हणजे डायरेक्टली आपल्याला ते शिजायला ठेवता येईल. तर आता छान मिक्स करून घेतले. आता ह्यामध्ये सगळं घातले. आता एकच गोष्ट घालायची राहिलेली, ती म्हणजे काळा मिरी पावडर. तर काळा मिरी पावडर असेल तर एक चमचा घालू शकता, तिखटपणासाठी छान. नसेल तर अशा प्रकारे काळा मिरी मी कुटून घातले. कुटताना मात्र बारीक कुटा, म्हणजे तो दाताखाली येणार नाही. आणि त्याची पावडरसारखं कुटायचा आणि छान ते चिकनमध्ये घालायचं. साधारण एक चमचा बस आहे. तर आता हा सगळा अंदाज मी तुम्हाला अर्धा किलोच्या चिकनसाठी सांगितलेला आहे. जास्त चिकन असेल तर डबल तुम्ही घालू शकता. इथे थोडंसं तेल घातलेलं आहे आणि छान मिक्स करून घेतले. इथे मी एक गोष्ट विसरलेली का कालचा कांदा फ्राय केलेला तेल होता, तर तो तेल मी नंतर घातला, पुढे तुम्हाला दिसेलच. आता बटाटा छान सोलून घेतले आणि त्याच्या चार फोडी केल्यात. मोठा बटाटा आहे तो मी घातलाय. हे ऑप्शनल आहे, तुम्ही घालू शकता, आवडत असेल, नसेल आवडत तर नका घालू. तर छान आता मॅरिनेट करायला मी साधारण अर्धा तास तरी हे चिकन असंच ठेवून देणार आहे. आणि अर्ध्या तासाने मी इथे भातासाठी पाणी गरम करत ठेवले. त्यामध्ये काही गरम मसाले घालणार आहे. त्यामध्ये चक्री फूल, दालचिनी, लवंग, काळा मिरी, शहाजिरं हे थोड्या थोड्या प्रमाणात आपण घालणार आहोत आणि लिंबूसुद्धा पिळणार आहोत. पाणी गरम होते तोपर्यंत इथे मी चिकनसुद्धा शिजायला ठेवते. चिकन छान मुरलेलं आहे अर्ध्या तासांनी. आता त्याला मी बारीक गॅसवर शिजायला ठेवते. मीडियम गॅसच ठेवायचं, हाय फ्लेमवर नाही शिजवायचे, कारण का आपण त्याच्यामध्ये पाणी नाही घातले. आता कांद्याच्या तेलाची आठवण आली ना, तेव्हा मी एक पळी भरून तेल त्याच्यामध्ये पुन्हा घातला आणि मीडियम गॅसवर शिजायला ठेवून देते. आणि पाणीसुद्धा आपलं उकळते. आणि इथे तुम्ही बघू शकता तांदूळसुद्धा छान भिजून वर आलेले आहेत, म्हणजे छान भिजतात तांदूळ, अशा प्रकारे भिजत घाला. इथे मी पनीरची बिर्याणीची तयारी केलेली. सेम चिकनला जे लावलं ते सगळं लावले, फक्त फ्रेश क्रीम आणि बदामची पेस्ट आहे ना ती अगोदरच घालून घेतलेली आहे, कारण का ते डायरेक्ट शिजायला ठेवणार आहे मी पनीरची जी भाजी आहे ती. आणि चिकनमध्ये आपण नंतर घालूया, थोड्या वेळात दाखवते. आता पाण्याला छान उकळी आले, भात घालून घेऊया. त्यासाठी आता गरम मसाले मी त्या पाण्यामध्ये घातले, लिंबू पिळले आणि तेल घातले, साधारण एक चमचाभर घालायचा आणि मीठ थोडं जास्त घालायचं. इथे काय प्रॉब्लेम झाला तुम्हाला सांगते. तर ना मी तांदूळ ह्याच्यात टाकले आणि ते शूटच केलं नाही, मध्ये कॉल आलेला त्यामुळे मध्ये तांदूळ टाकलं, मीठ टाकलं आणि शिजायला ठेवले. सॉरी, नॉर्मल आपला ता राईस असतो ना बिर्याणीचा, तो शिजवून घ्यायचा असं इथे मी सांगेल. त्याचबरोबर आपलं चिकनसुद्धा शिजतंय, तर छान असं चिकनसुद्धा होते. तर मी एकच सांगेल, माझ्या बघा श्रियाला आहे त्यामुळे विसरली मी शूट करताना, मधीच फोन आला आणि त्यामुळे मी विसरली. आणि इथे मी बसली आहे पुदिना क्लीन करायला, कोथिंबीर झाली पुदिना करते. तर माझ्यासाठी शूटिंग म्हणजे शूटिंग नसतं, तर लहान बाळाला घेऊन सगळी घरातली कामं करून असतं. तांदूळ छान शिजलेला, म्हणजे अर्धाच तांदूळ शिजला ना का लगेच त्याला काढून घ्यायचा, जास्त शिजवायचा नाही तांदूळ, नाही तर चिकट होऊन जातं. तर आता लिंबू त्याच्यामध्ये टाकलेला तो पहिले काढून घेतला आणि त्यानंतर अशा प्रकारे काढायचा तांदूळ, म्हणजे आपला हात पण भाजत नाही. आणि पाणी आहे ते मी पूर्ण काढून टाकते. त्यानंतर ना त्याच गॅसवर मी इथे पनीरची जी बिर्याणी बनवते ती शिजायला ठेवली आहे आणि आपले चिकनसुद्धा छान शिजून झालेलं.
तर त्यामध्ये मी आता राईस घालायला सुरुवात करते. पहिले चिकन शिजले का चेक करायचं. आणि इथे ना थोडासा चिकन मी साईडला काढते कारण का श्रियालसाठी, तर त्याला कलेजी वगैरे आवडते. एकदा चिकनवर राईस घातला का मग कलेजी शोधायला प्रॉब्लेम येईल म्हणून अगोदरच काढून घेतलं. आणि टोपाखाली तवा ठेवून दिला आणि त्यानंतर त्यामध्ये मी अर्धी वाटी फ्रेश क्रीम घातलेली आहे आणि बदामची जी पेस्ट केलेली ती तीन चमचे साधारण मी इथे घातलेली आहे. आता ना हे छान मिक्स करून घेणार आणि जो शिजलेला भात आहे तो त्याच्यावर घालणार. आता इथे तवासुद्धा छान गरम झालेला आहे, त्याचबरोबर आपलं चिकनसुद्धा छान गरम आहे आणि गरम गरम त्याच्यावर भात घालायचा, म्हणजे छान एक वाफ तयार होते आणि लवकर दम बसतो बिर्याणीला आणि पटकन शिजते. तर अशा प्रकारे आता त्याच्यावर राईस पूर्ण स्प्रेड करून घेते सगळ्या साईडनी आणि त्यानंतर त्याच्यावर पुदिना कोथिंबीर कट केलेलं, त्याचबरोबर कांदा तळलेला. आता इथे एक गोष्ट सांगेल तुम्हाला, तिखट बिर्याणी पाहिजे असेल व्हाईट बिर्याणीमध्ये तर तुम्ही भात शिजताना त्याच्यामध्ये मिरची घालू शकता, भातसुद्धा तिखट होऊन जाईल. आता कांदा घातल्यावर त्याच्यावर मी दूध घातले. नेहमी मी केसरचा दूध घालते, पण आज कलर मला कोणताही द्यायचा नव्हता, व्हाईटच ठेवायचं होतं म्हणून मी साधा दूध घातले आणि तूप घातले एक चमचा भरून छान, आणि छान झाकण देऊन त्याच्यावर वजन ठेवले आणि बारीक गॅस करून शिजायला ठेवते. साधारण दहा पंधरा मिनटं शिजू द्यायची. आणि ही माझी व्हेज बिर्याणी आहे, तिच्यावरसुद्धा भात वगैरे घालून मी तिलासुद्धा शिजवून घेते. तर दोन्हीही बिर्याणी दहा ते पंधरा मिनटामध्ये झालेले. आता तुम्ही इथे बघितली मी पनीरच्या बिर्याणीचं जे पनीर आहे ते शिजवलं नाही, तर दमवरच त्याला शिजू दिलं. छान झालेली ती पण बिर्याणी आणि चिकनची सुद्धा एक नंबर झालेली. श्रावणी आणि तिच्या पप्पांना फार आवडली. आणि तुम्ही बघू शकता किती सुटसुटीत छान अशी बिर्याणी झालेली. थंड झाल्यावर ती अजून छान होते. मी गरम गरम सर्व करत होती कारण का तुमच्याबरोबर शेअर करायची होती, तुम्हाला दाखवायची होती कशी बिर्याणी झाली. तर अशा प्रकारे व्हाईट बिर्याणी सुंदर आणि टेस्टी झालेली. हा बघा श्रियाल खेळतोय, आता जेवून उठले आणि माझी अर्धी पण नाही संपली बिर्याणी, एकच नंबर झालेली. सफा चाट केले, थोडेच राहिले. दोन्ही बिर्याणी एक नंबर झालेली, टेस्ट भारी. आणि जेवलोय आता मस्त, खरंच खरंच एक नंबर. जरूर ट्राय करा सांगेल. ब्लॉग मोठा होईल हा म्हणून मी इथेच ब्लॉग एंड करते, कारण का प्रॉपर बिर्याणीची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते असा विचार केला. इथे नळाला पाणीसुद्धा आलेलं आहे, ते कामंसुद्धा आहे, ते पण करते. त्यानंतर भेटते उद्याच्या ब्लॉगमध्ये. चला आज ब्लॉग इथेच एंड करते. शियाल थांबा, पावसाची बाहेर सुरुवात झालेली आहे. शियाल पाय अडकला बच्ची तुझा, ये बेड हे कर श्रावणी, पाय अडक. आणि इथे बघा पाऊस पडतोय ना शिवू, इकडे बघ. तर पावसाची सुरुवात झालेली आहे. इथे श्रियालचा पाळणा आहे हा. आणि आपण ब्लॉग आता एंड करतोय. श्रियाल एन्जॉय करेल पाऊस इथे खिडकीत बसून. बाय कर श्रियाल.
चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बाय कर श्रियाल. इकडे दीदी आहे आणि इकडे श्रियाल. बाय. त्याला काहीच समजत नाही. तर चला भेटूया छानशा ब्लॉगमध्ये. चला बाय.